पालक म्हणलं की काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या पुढं पालक आला की आपण तोंडी वाकडी करतो आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत पालक खायचा म्हणलं की कंटाळा करतो. पण पालकचे महत्त्व तर सगळ्यांनाच माहीत आहे, त्याच्यामुळे पालक आठवड्यातनं एकदा तरी खाल्लंच पाहिजे किंवा पालेभाजी आठवड्यातनं एकदा दोनदा खाल्लीच पाहिजे. तर मी आज तुम्हाला असा पालकाचा पदार्थ बनवून दाखवणार आहे जे की तुम्ही आवडीने खाचाल आणि आरामशीर हा 15 दिवस तर स्टोअर करून ठेवला तरी राहतो आणि जेव्हा केव्हा तुम्ही प्रवासात जाचाल तेव्हा पटकन हा करून न्यायलासुद्धा खूप सोपी रेसिपी आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत पालकपुरीची रेसिपी. तर इथं मी 2 ते 3 पिठाचा वापर करून हा पालकपुरी केलेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की आपण पालक घरात आणतो आणि त्याच्या भाजी तरी करतो किंवा पराठा तरी करतो, पण आज मी पालकपासून खूप छान अशा पुऱ्या बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी ते मी एक जोडी पालक घेतलेले आहे आणि ते मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाचे प्रमाण इथं मी सांगणार नाही, कारण की जेवढे बसेल तेवढं आपण गव्हाचं घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी एकाच वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. जो आपला बारीक रवा रेग्युलरचा असतो तो मी रवा घेतलेला आहे. तुम्हाला रवा घालायचा नसेल तर तुम्ही इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालू शकता, पण रवा घातल्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते तेलकट होत नाहीत आणि बेसन पिठाने तेलकट मस्त अशा खुसखुशीत होतात. इथं मी 2 टेबलस्पून एवढं आपले तीळ घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे, लसूण मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, 2 चमचे जिरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. इथं मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप आवश्यक घाला जेणेकरून आपल्या पुऱ्यांना छान अशी टेस्ट लागते. आता सगळ्यात पहिले हा पालक आहे स्वच्छ धुवून मी कट करून घेते.
इथं बघू शकता सगळा मी जो पालक आहे तो स्वच्छ धुवून असा कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे का, असं एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पण आपण कोथिंबीर, लसूण, आलं, जिरे आणि बडीशेप घेतली होती ते सर्व घालून छान अशी बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं मी आता जे मिरची ते घेतली होती त्याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हा जो पालक आहे तो आपल्याला ह्याच्यामध्येच घालायचा आहे आणि आता ह्याची पेस्ट आता सगळ्या पालकची आहे ना आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता सगळ्याच मी पालकची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेते.
इथं मी सगळ्याच पालकची अशी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघता त्यापर्यंत एका ताटामध्ये आता मी सगळी प्युरी त्याची काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जे पण पिठं घेतलेली होती ते घालून घ्यायचे आहे. तर सगळ्यात पहिले इथं मी रवा घातलेला आहे. रवा आवश्यक घाला, रवाने आपल्या ज्या पुऱ्या आहेत ते तेलकट होत नाहीत आणि मस्त अशा खुसखुशीत होतात. आणि बेसन पीठसुद्धा घाला, बेसन पिठाने पण छान अशा आपल्या पुऱ्यांना टेस्ट लागते. आता ह्याच्यातच मी जे तीळ घेतले होते तीळ घालणार आहे. तर तीळ पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यामध्ये जो ओवा घेतलेला आहे अशा प्रकारे हातावर घ्यायचा आहे आणि हातावर क्रश करून असा घालायचा आहे.
इथं आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ओवा पण आवश्यक घाला. ओवा घातल्याच्या नंतर ह्याच्यात मी आता थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. तर मिरची पावडर इथं मी कलरसाठी वापरलेली आहे, तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही घालूसुद्धा नका. आता ह्याच्यातच मी गव्हाचं पीठ घालणार आहे. तर गव्हाचं पीठ जेवढं बसेल तेवढं घालायचं आहे. जसं आपण रेग्युलरचं पीठ भिजवतो तसं भिजवायचं आहे. गव्हाचं पीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यात चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर मीठ जरा जास्तच घाला, जेणेकरून छान अशी आपल्या पुऱ्यांना टेस्ट लागते. आता इथं हे जे पीठ आहे ते छान असं ह्याच्या प्युरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही, कारण पालक जसं पानदार असतो त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही. जेवढं प्युरीमध्ये गव्हाचं पीठ बसेल तेवढ्याच म्हणजे आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीला भिजवतो तशाच प्रकारे हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता मस्त असं जे आपलं पीठ आहे ते छान असं भिजवून झालेलं आहे. जसं आपण रेग्युलर पुरीला भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे. आता इथं काय करायचं, आपल्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे जेणेकरून पीठ सुकू नये. आता इथं जो आपण रवा घातल्यामुळं आपल्याला इथं 10 ते 15 मिनिटासाठी हे जे पीठ आहे छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मला जवळजवळ 2.5 वाटी एवढं पीठ लागलेलं आहे. तर इथं तुम्हाला जेवढं पीठ लागेल तेवढं तुम्ही घालू शकता. इथं बघू शकता आता 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. छान असं आपलं पीठ आहे ते भिजलेलं आहे. तुम्ही तर बघू शकता कलर तर एकदम मस्त ग्रीन असा आलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पण काय होतं, एक एक पुरी लाटायला जास्त वेळ लागतो. तर तुम्हाला इथं मी एक ट्रिक सांगत आहे. एकसारख्या पुऱ्या होतात आणि छान अशा पटकन आपल्या पुऱ्या तयार होतात. तर काय करायचं आहे, जेवढं आपण चपातीला पीठ घेतो त्यापेक्षा थोडं जास्त पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. वाटत असले तर थोडंसं पीठ पण लावून घेतात. आता त्याला मी पीठ लावून घेते आणि मग पूर्ण अशी चपाती लाटून घेते. तर बघू शकता अशा प्रकारची आपल्याला चपाती लाटायची आहे. जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण जाड इथं लाटून घ्यायची नाही. तर मीडियम साईजची आपल्याला इथं ही चपाती आहे लाटून घ्यायची आहे. इथं बघू शकता पूर्ण चपाती लाटून झालेली आहे. इथं आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी असं एक झाकण घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्या पण साईजचं अशा प्रकारचं झाकण घेऊ शकता. आता काय करायचं, आपल्याला एका कडेला असं हे जे झाकण आहे ते असं दाबून घ्यायचं आहे आणि जरा थोडंसं करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे गोल पुऱ्या आपल्याला होतात तयार. तर एका चपातीमध्ये 5 ते 4 अशा पुऱ्या तयार होतात. तर एक एक पुरी लाटण्यापेक्षा ही ट्रिक एकदम मग छान आहे की आपल्या पुऱ्या एकसारख्या पण येतात आणि पटकन आपलं काम पण हलकं होतं. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. तर बघू शकता इथं आता पुऱ्या आपल्या, तर जास्त पण जाड नाही किंवा जास्त पण पातळ नाही, मीडियम आकारच्या आपल्याला इथं ह्या पुऱ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. तर चला बाकीच्या अशाच मी सगळ्या पुऱ्या आता करून घेते. इथं बघू शकता आता सर्व पुऱ्या आहेत ते लाटून झालेले आहेत. तर जरा अशा मीडियम आकाराच्याच म्हणजे मीडियम साईजच्याच मी ठेवलेल्या आहेत. आता हे सगळे आपण तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि कढईमध्ये पण मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक पुरी करून आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथं मी स्टार्टिंगला फुलच गॅस ठेवलेला आहे. फुल गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे पुऱ्या ह्या.
बघू द्या, काढू दे. तर बघू शकता मस्त अशी टम्म आपली जी पालक पुरी आहे ती फुगलेली आहे. तर चला बाकीचे असेच मी पुरी आहे ते तळून घेते.
इथं आता मी दुसरी बॅच टाकलेली आहे पुऱ्यांची तळायला. तर बघू शकता अशा प्रकारे अशा जरा थोडासा हलकासा त्याला ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या आहेत त्या जास्त दिवस टिकतील. आता इथं ह्या पुऱ्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तर टाकताना आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि नंतर जरा मीडियम फ्लेमवर ह्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथं मी एक परातीमध्ये ह्या ज्या पुऱ्या आहेत ते काढून घेते. तर बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारच्या ह्या पुऱ्या आहेत ते तुमच्या मुलांनासुद्धा खाऊ घाला. तर बघू शकता किती छान दिसत आहे ते पुऱ्या. तर चला बाकीच्या पुऱ्या मी तळून घेते.
तर ते बघू शकता आपल्या झटपट अशा पालक पुऱ्या हेल्दी अशा तयार झालेल्या आहेत. तर खूप छान अशा तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारच्या पालक पुऱ्या आहेत ते करून बघा, तुमचे मुलं आवडीने खातील. तर असं आपण शॉर्ट ब्रेक किंवा बाहेर कुठं फिरायला जाताना अशा प्रकारच्या पुऱ्या बनवू शकता. तर एकदम मस्त खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. जर का तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर एका गड्डेमध्ये आपण भरपूर अशा घमेलभर अशा एवढ्या पालकपुऱ्या केलेल्या आहेत, तर भरपूर अशा होत्यात आणि तुम्ही हे जवळजवळ 15 दिवसासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.